वर्षाच्या चिमुकलीवर बलात्काराच्या घटनेनं बुलडाणा जिल्हा हदरला बुलडाणा जिल्ह्यातील ता खामगाव तालुक्यातील एका नऊ वर्षीय अल्पवयीन मुलीवर चोवीस वर्षीय नराधमानं कुकारमा करून तिला जिवे मारण्याचा प्रयत्न केला

रेहान खान मुख्तार या व्यक्तीने अतिप्रसंग केला आहे अशी माहिती मिळताच पोलीस स्टेशन पिंपळगाव राजा येथे आम्ही तात्काळ गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल करून टीम दोन टीम राव त्याच्यामध्ये बनवण्यात आले त्याच्यामध्ये एक टीम हे आरोपी जे आहे त्याला शोध शोद्न, शोधण्यात आम्ही आम्ही रवाना केली तसेच दुसरी टीम घेऊन पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील जी पीडित आहे तिची मेडिकल टेस्ट व इतर कारवाई करण्यासाठी आम्ही रवाना केली या कारवाई अंतर्गत आम्ही सर्व कॉल डिटेल्स चेक केले तसेच सी सी टी व्ही फुटेजेस असतील किंवा इतर आमचे जे काही सोर्सेस आहेत त्यांच्याकडनं माहिती मिळतात तात्काळ आम्ही अराऊंड आठच्या दरम्यान आम्ही आरोपीला अटक केलेल्या आहेत त्याच्या ताब्यात घेतलेलं आहे तसेच इतर जी काही कारवाई आहे लिगल प्रोसिजर्स आहेत मेडिकल टेस्ट आहेत एक्झामिनेशन आहेत तेही कारवाई त्याची चालू केलेली आहे तसेच बुलढाणा शहरातनं आम्ही फॉरेन्सिक टीम बोलवून जे काही पुरावे आहेत सायंटिफिक पुरावे आहेत ते गोळा करण्याची प्रक्रिया देखील आम्ही तात्काळ पूर्ण केलेली आहे आणि लवकरात लवकर या गुन्ह्यामध्ये आम्ही चार्जशीट दाखल करून जेणेकरून जेणेकरून पीडितेला न्याय मिळेल याची आम्ही तजवीज ठेवली आहे धन्यवाद